हॅलो, नमस्कार. मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, लास्ट व्हिडिओमध्ये हरतालिकेची पूजा कशी करावी, मांडणी कशी करावी याबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी शेअर केला होता. अगदी साधी सोपी पूजा आपण लवकरात लवकर कशी करू शकतो हे शेअर केलं आहे. सोबतच आपण पूजा का करावी, कोणी कोणी ही पूजा करावी याचा डिटेल व्हिडिओ मी शेअर केला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये या पूजेसाठी लागणारं साहित्य व दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा कशी करायची आहे हे शेअर करत आहे. सुरुवात करू आपण साहित्यापासून. तर सगळ्यात आधी आपल्याला वाळू लागेल महादेवची पिंड बनवण्यासाठी. त्यानंतर मग आपल्याला लागेल एक ताम्हण, सुपारी गणपती बाप्पा म्हणून आणि दोन हरतालिके देवीची पूजा, एक पार्वती माता आणि दुसरी त्यांची सखी. त्यानंतर पार्वती माताला आपल्याला ओटी भरावी लागते, तर त्यासाठी ओटीचं साहित्य आपण तयार ओटी जी बाजारात मिळते ती देखील आणू शकतो किंवा अशा रीतीने आपण घरच्या घरी तयार करू शकतो. ओटीचं जे संपूर्ण साहित्य लागतं तेच आपल्याला घ्यायचं आहे, जसं की हळदी कुंकवाचा करंडा, बांगड्या, मंगळसूत्र, खण, नारळ, नाणी आणि तांदूळ किंवा गहू. त्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला पाच हळकुंड, पाच बदाम, पाच खो खारीक, पाच खोबरं अशा रीतीने सर्व पाच पाच घ्यायचं आहे आणि पाच विड्याची पानं घ्यायची आहे. तर आपल्याला पाच विडे तयार करायचे आहे, तर त्याचं साहित्य घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर मग पाणी घ्यायचं आहे, सोबत पंचामृत घ्यायचं आहे अभिषेक करण्यासाठी. महादेवासाठी जानवं, गणपती बाप्पासाठी लाल वस्त्र आणि चार आपल्याला कापसाची वस्त्र घ्यायची आहेत. त्यात एक वस्त्र पांढरी असेल जी महादेवासाठी. त्यानंतर नैवेद्यामध्ये आपण पंचामृत किंवा सुकामेवा घेऊ शकतो. गणपती बाप्पासाठी खा गूळ खोबरं घ्यायचं आहे आणि विड्याची पानं. त्यानंतर मग पंचपाळ घ्यायचा आहे आणि महादेवासाठी आपल्याला भस्म घ्यायचा आहे. यासोबतच आरतीचं देखील ताट तयार करायचं आहे. तर तुपाचे दोन दिवे, कापूर, धूप आणि माचीस अशा रीतीने एका ताटात आपल्याला ते साहित्य एकत्र ठेवायचं आहे. ह्या व्रताची पुस्तिका देखील ठेव घ्यायची आहे आपल्याला, कारण आपल्याला पूजेनंतर कथा देखील ऐकायची असते, त्यामुळे ही क पुस्तक देखील लागेल. त्यानंतर एक नॅपकिन घ्यायचं आहे, रांगोळी घ्यायची आहे पाटाभोवती रांगोळी काढण्यासाठी. तर अशा रीतीने आपल्याला साहित्य एकत्र करायचं आहे. त्यानंतर पाच फळं लागतील आपल्याला नैवेद्यासाठी, फुलं, पत्री लागेल आपल्याला. आजच्या दिवशी पत्रीला विशेष महत्त्व असतं, त्यामुळे आपण सोळा वेगवेगळी पत्री घेऊ शकतो किंवा मग पाच वेगवेगळ्या झाडांची पत्री असली तरी पण चालते. त्यानंतर बेलपत्री आपल्याला भरपूर लागणार आहे. सोबतच फुलं, वेगवेगळी फुलं आपल्याला घ्यायची आहेत. पांढरी फुलं महादेवासाठी, गुलाब किंवा लाल फुलं आपल्याला देवीसाठी आणि दुर्वा, अशा रीतीने आपल्याला फुलं पण घेऊन घ्यायची आहे. लास्टला आपल्याला घंटा लागणार आहे. त्यानंतर अभिषेक करण्यासाठी चमचा लागेल आणि सोबतच आपल्याला चौरंग पाट लागेल, समई लागेल आपल्याला दिवे लावण्यासाठी. यासोबतच इथे मी एक व्हाईट कलरची फायबरची शीट घेतली आहे, ज्यावर आपण महादेवाची पिंड बनवणार आहोत. तर आपण अशी शीट किंवा मग आपण प्लास्टिकची शीट देखील घेऊ शकतो आणि तसं नसेल तर आपण ताटात देखील बनवू शकतो. तर अशा रीतीने आपल्याला साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवसाची पूजा शेअर करत आहे. उत्तर पूजेच्या दिवशी देखील आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ, सडा रांगोळी करून घ्यायची आहे. त्यानंतर उत्तर पूजा करायला घ्यायची आहे. सुरुवात करायची ते म्हणजे दिवे लावण्यापासून धूप दीप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर जे काही आपण आदल्या दिवशी निर पूजेला फुलं वाहिली आहेत, बेलपत्री वाहिली आहे, तर ती सर्व आधी काढून घ्यायचं आहे. निर्माल्य आपल्याला एकत्र करायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला जशी आपण कालची पूजा केली असते त्याच रीतीने पहिले गणपतीची, त्यानंतर देवींची आणि लास्टला महादेवाची अशा रीतीने पूजा करून घ्यायची आहे. फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर मग दही भात किंवा दूध भाताचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यासाठी खाली चौकोन मंडल करायचं आहे पाण्याने, त्यावर आपल्याला दही भातची वाटी ठेवायची आहे आणि मग नंतर आपल्याला तीनदा ते पाणी फिरवायचं आहे ताटाभोवती. त्यानंतर इथे मी आरती करून घेते आहे. कापूर आरती करायची आहे. ही कापूर आरती आपल्याला संपूर्ण घरात आपल्या फिरवायची आहे आणि त्यानंतर मग लास्टला आपल्याला आपलं जे चौरंग किंवा पाट आहे त्याला उत्तर बाजूला थोडं सरकवायचं आहे, म्हणजे आपली उत्तर प पूजा झाली असं समजायचं. आपल्या घरातील जी उत्तर दिशा असेल तिथे आपल्याला थोडं पाट आपलं सरकवायचं आहे. आता इथे मी फायबरच्या शीटवर महादेवाची वाळूची पिंड बनवली आहे, तर त्यांना देखील उत्तर बाजूला थोडं सरकवेल आणि देवींची मूर्ती जिथे ठेवली आहे ते पाट देखील उत्तर बाजूला थोडं सरकवेल आणि त्यानंतर आपण दहा ते पंधरा मिनिटांनंतर पूर्ण पूजा आवरू शकतो. तर अशा रीतीने आपली संपूर्ण उत्तर पूजा होत असते आणि दही भाताचा जो प्रसाद आहे तो आपण एकत्र फॅमिलीमध्ये प्रसाद म्हणून घ्यायचा असतो. तर अशा रीतीने आपली उत्तर पूजा होत असते. तर ताईंनो, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बाजूला असलेलं बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.